या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
सागरमाथा गिर्यारोहण संस्था भोसरी, पिंपरी चिंचवड, पुणे यांच्या वतीनं नुकताच चावंड येथे आरमार्क हा सामाजिक उपक्रम संपन्न झालाय. या निमित्तानं पिंपरी चिंचवडचे माजी नगरसेवक अरुण बोराडे, त्याचबरोबर इतिहास अभ्यासक चिंचवडे डॉक्टर संग्राम इंदोरे, निलेश गावडे, शिवाजी ट्रेलचे विनायक खोत उपस्थित होते. सागरमाथा संस्थेच्या वतीनं दरवर्षी डिसेंबर महिन्यामध्ये कैलासवासी रमेश गुळवे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विविध सामाजिक उपक्रम राबवले जात असतात. यावर्षी किल्ले चावंड उर्फ प्रसन्नगड येथे विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दिनांक 16 डिसेंबर 2023 रोजी किल्ले चावंड येथे शिवछत्रपती महाविद्यालय जुन्नर सागरमाथा संस्थेच्या विविध सभासदांच्या मदतीनं अमोल ढोबळे यांच्या मार्गदर्शनाखाली गड स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. सायंकाळी स्थानिक युवकांसाठी व्यसनमुक्ती आणि करिअर गायडन्स बाबत मार्गदर्शन व्याख्यान अरुणजी बोराडे यांनी दिले. त्याचबरोबर रविवार दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चावंड येथे ग्रंथदिंडीचं आयोजन करण्यात येऊन विविध शालेय उपयोगी पुस्तके, ग्रंथ या शाळेस उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाच्या निमित्तानं VR Dhondge, विस्तार अधिकारी पंचायत समिती जुन्नर, यश म्हस्करे अध्यक्ष जुन्नर पर्यटन विकास संस्था, सरपंच सुमन लांडे, सुरेश जोशी, सुनील शेळकांदे, पंढरीनाथ लांडे, नारद गुळवे, एव्हरेस्ट वीर श्रीहरी तापकीर, सागरमाथा संस्थेचे अध्यक्ष प्रवीण हरपळे, सुमित दाभाडे, पांडुरंग शिंदे आणि संस्थेचे सदस्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक Aaj 24 Taas, पिंपरी चिंचवड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.